किचन शेड आहे, तुम्ही बघू शकता. इथं खूप बिकट परिस्थिती आहे. इथं किचन शेड असं आहे तर पोरं जेवतील कसे नाही का? इथं म्हणजे असं जेवायचं काहीच नाही इथं. तुम्ही बघू शकता इकडं इकडं शाळेला कलर बिलर काय नाही. इथं शाळेचं नाव पण दिसत नाही. इथून ऑफिस कार्यालय आहे ना, इथून तुम्ही कार्य कार्यालयाची अवस्था बघू शकता. इथून पाणी गळतं इथून. त्यांना इथं खिडक्या बिडक्या आखे पुजून गेलेले आहेत. बघा, पाणी येते इथून आतमध्ये. आणि हे वर्ग आहे इथून आणि इथून सगळं पाणी गळतं इथून. स्लॅब बी पडलेले म्हणजे असा निघलेला आहे तो खाली आखी ओले. हे इकडे सगळे खिडकी पुजून गेलेले आहे इकडं.
छोटे छोटे छिद्र आहे.
छोटे छोटे चित्र तिथं. हे इथं स्लॅब पडत आलेला आहे तो नाही का,
पूर्णपणे स्लॅब खाली पडायसारखे झालेले आहे बघा.
इथून पाणी येते सगळं तिथं खाली. हे बघू शकता तुम्ही इथं वरचं.
खिडकी तुटून झालं, कागद मारले.
आणि इथं हे खिडक्या बिडके पुजून गेलेले आहे तिथं. त्यांनी शेवटचा पर्याय त्यांनी कागद मारलेले आहे इथं, पाणी येऊ नये म्हणून, पोरांना काही होऊ नये म्हणून इथं कागद मारलेलं आहे त्यांनी. इथून सगळं ओल झालेलं, इथं पाणी आलं आतमध्ये सगळं पूर्ण. आणि इथं तिघ तीन पोरं आहेत इथं, तिघांपैकी दोनच आलेले आहेत इथं.
नाही की नाही?
आहे का? ते पाण्याची टाकी जी टाकी आहे याला झाकण पण नाही, पाण्याची टाकी याला झाकण पण नाही आणि त्यात पाणी पण नाही. आणि पाणी ठेवायला त्याच्यात असं शेवळ आलेलं आहे, पोरांनी पाणी पिलं तर आजारी पडून जातील ते. आणि भिंत भिंत बघू शकता तुम्ही. आणि इकडं संडास,
हा, एक.
ह्यो संडास बाथरूम आहे इथं. तर संडासाची अवस्था काय चालली बघा इथं, हे बघा खूप बिकट परिस्थिती आहे गावामध्ये इथं गंभीरवाडीमध्ये. बघा इथं तुम्ही बघू शकता पूर्ण भिंती भिंती असे म्हणजे पडायला आलेले आहेत नाही का. तर पडले बिडले भिंती भिंती तर पोरांच्या अंगावर बितू शकतात नाही का. इथं बसले कोणी बसले खाली बिले तर. सरपंचांना चार अर्ज दिलेले आहेत आतापर्यंत, तर त्यांनी पुढं काही पाठवलं नाही वाटतं, तर काही झालेलंच नाही चार अर्ज देऊन. हे बघा इथून आता स्लॅब पडलेला आहे इथून पूर्ण निघत आलेलं आहे. तर गंभीरवाडीकडे सरपंचांनी तातडीने लक्ष द्यावे याच्याकडं. खूप बिकट परिस्थिती अशी म्हणजे का पोरांना इथं जेवणाची सोय नाही आहे, इथं सगळं पाणी गळतंय ते वर्गांमध्ये, तर असं त्यांना राहता येत नाही इथं, नीट अभ्यास करता नाही येत. तर त्यांचा भविष्य तुमच्या हातामध्ये आहे, तर तुम्ही तर असे करू लागले तर पुढं कसं व्हायचं त्यांचा.